विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळा प्रशासन सतत नवनवे प्रयोग सादर करून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि व्यावहारिक शिक्षणाची गोडी निर्माण करतायत. याच उपक्रमाचा भाग म्हणून नेरळ परिसरातील मौजे जितेगाव हद्दीतील कार्यरत असलेली शबनाम सय्यद इंग्रजी माध्यम या शाळेत बहुप्रतीक्षित विद्यार्थी नेतृत्व परिषद एल एस सी एक मोठ्या उत्साहात पार पडली. या परिषदेतील विशेष आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी सादर केलेले प्रकल्प, मॉडेल्स आणि चार्ट्स आदींची केलेली चांगली तयारी व आत्मविश्वासाने विद्यार्थ्यांनी आपल्या विषयांची सखोल समज व त्यांच्या केलेल्या कलागुणांचे उत्तम सादरीकरणाचे उपस्थित पालक व शिक्षकांनी केलेले कौतुक व दिलेली कौतुकाची थाप पाहावयास मिळाली आहे. या परिषदेला पालकवर्गाने मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती दर्शवली होती. आपल्या मुलांची प्रतिभा आणि शिकण्यातील प्रगती पाहून पालकवर्गाकडून समाधान व्यक्त करण्यात आले आहे. अनेक पालकवर्गाकडून शाळेने या परिषदेच्या माध्यमातून केलेल्या प्रयत्नांचे कौतुक करताना सांगितले की विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी अशी परिषदेची संधी खूप मोलाची ठरते. Bureau report, Karjat live.